हाय गाईस, कशा आहे तुम्ही? मजेत असाल, मी बी मजेत आहे. सोनू मोरे या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. जो कोणी नवीन असाल चॅनलवरती तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. आणि आज आम्ही चाललेलो आहे कुठेतरी बाहेर. बाहेर म्हणजे आज आहे माझ्या मुल इकडं ने रे शुभम, याला आम्ही शुभम बी बोलतो, चिकू बी बोलतो. तर याचा वाढदिवस आहे, तर अजून टाईम आहे वाढदिवसाला, पण दोन दिवस बाकी आहेत अजून.
दोन दिवस बाकी.
आणि
तर तुम्ही गाईस गेस करा माझं लीड बर्थडे काय असणार.
तर शॉपिंग करायला आम्ही चाललेलो आहेत. आता याला कपडे वगैरे घेतो, बघूया फाटलेले फुटलेले कपडे घेऊया.
नाही गाईस,
याला दोन मस्त बनियानी घेऊन येऊया आणि त्याच्यावरती याचा बर्थडे साजरा करूया, हा ना हो?
आणि यांची शॉपिंग होणार आणि माझी नाही होणार.
हम्म. चिकूची तशी दिवाळीची पण शॉपिंग करायची आहे ना.
हा, आम्ही दिवाळीचे बी हा, कारण की काय एकच तर आठवडा बाकी आहे बर्थडेला.
बड्डे आणि दिवाळी दोन्ही होऊन जाईल आमचा. नाही, बड्डेला दोन दिवस बाकी आहे, दिवाळीला एक आठवडा बाकी आहे.
हा, sorry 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 बड्डेला दोन दिवस बाकी आहेत आणि दिवाळीला आठवडा बाकी आहे.
दिवाळीला आठवडा,
आणि आपल्या घरी कोणीतरी येणार आहेत, आपण त्यांच्यासाठी हा बड्डेच्या दिवशी तर तो बी ब्लॉग मी काढणार, तुम्ही नक्की बघा.
बड्डेच्या दिवशी.
दुसरा दुसरा ब्लॉग पाठ राहणार आहे ना तो, फर्स्ट आणि तो दुसरा, तर त्याच्यात बी आणि त्यांच्यासाठी बी काही कपडे वगैरे शॉपिंग करायची आम्हाला, तर ते बी करूया. चला बघूया, ब्लॉग शेवटपर्यंत बघा तुम्ही. चलो भेटूया मार्केटात.
तुझ्या पुढे
कुठले कपडे आवडतायत याने आम्हाला मार्केटला ना नेता जुडिओला आणलेले. बघूया आता याला इथं आवडतात की नाही. तसं नको घेऊ चिकू, वाईट. ये इकडे, पप्पा काय बोलतायत. फायनली आता आम्ही आलेलो आहे जुडिओला. बघूया जुडिओला कपडे छान भेटतात की नाही. मग नेता आम्ही जाणार आहे मार्केट. टी शर्ट छान आलेले आहेत मुलींचे, हा ना.
हम्म. तुला ना ना
इकडे बघा कपडे बघायचं काम कसं चालू आहे. दीदी तुझ्या साईजचे नाही आहेत ते. काय करतायत? एवढे छान छान टी शर्ट आहेत, पण खूप महाग आहेत.
त्यांना पैसे घेतो.
तीनशे रुपयाला एक टी शर्ट आहे. त्यापेक्षा त्यांना बोलते मी सगळ्यांना मार्केटातच चला, मार्केटच परवडणार आपल्याला. पण ते फायनली जुडिओमध्ये आलेले आहेत. बघूया आता जुडिओमध्ये कसे कपडे भेटतात कसे नाही.
आमचं एच डी सेट होत नव्हतं, झुडिओला जायचं का मार्केटात जायचं. आता बघूया झुडिओला कधी कपडे आवडले तर ठीक, नाही तर मग मार्केटात जाणार आहे. चल दीदी. फायनली झुडिओमधनं बाहेर निघालेलो आहे आम्ही. आणि या माकडाने अर्धा तास घालवला पण काहीच पसंत केलेलं नाहीये. आणि hero हिरोनी काहीच त्याने घेतलेलं नाहीये.
I don't नाही लाईक it.
पण मी माझ्या हाताला नेम प्लेन <laughs> नेम पॉलिश मस्त लावून घेतलेली आहे.
आता आपण लोक जाणार गाईस. चला विचारू तिथं आहे, विचारू का रिक्षा?
आ नख लागला काय बोलले यांचं हे सक्सेस होत नाही.
घाटकोपरला जायचं चल.
नेमकं झुडिओला जायचंय का मार्केटला जायचंय? तर मी बोलली पहिला झुडिओला चला, झुडिओवरनं मग मार्केटला जाऊ. पण झुडिओला गेलो तर एक सुद्धा कपडा यांना पसंत आलेला नाहीये. मग मी काय नाही माझ्या हाताला नेम प्लेन लावून मस्त नेम पॉलिश लावून घेतलेली आहे. आणि मी माझं काम तमाम <laughs> केलेलं आहे तेवढ्या मिनिटात. आता ऑटो बघतो, रिक्षा बघतो आणि मस्त आता मार्केटात जातो. बघूया तिकडे कसे कपडे आहेत. आम्ही आलेलो आहे मार्केटावरनं. तिथे शूट करणार बोलली पण एवढी भीड होती प्रमाणाच्या बाहेर. मला हात कधी सुटला ना तर माणूस भेटणं मुश्किल आहे. तर हा भरपूर गर्दी होती.
खूप गर्दी, खूप गर्दी.
आणि शुभमला कपडे वगैरे घेतले. झुडिओमध्ये गेलतो पण तिकडे काही चांगले वाटले नाही त्याला, जसे त्याला हवे होते तसे नव्हते. तर मग डायरेक्ट आम्ही घाटकोपरच्या मार्केटला गेलो. जो घाटकोपरला माहि राहत असेल तर त्यांना माहिती आहे घाटकोपरच्या इथं स्टेशनच्या इथं मार्केट भरतं. तर ती हां तिथे गेलो तर दीदीला खेळणे घेतले आम्ही.
घाटकोपर स्टेशन आहे.
हे बघा,
तुला खेळणे घेतला हे
हे की आम्हाला स्वस्त पडलं का महाग पडलं सांगा.
पन्नास
हे आम्हाला भेटलेले पन्नास रुपयाला, है ना दीदी?
आणि
पन्नास
आणि ह्यो पॅड भेटलेला, मतलब चॉपिंग भेटलेलं आहे पन्नास रुपयाला.
पन्नास
दीदी पकड हे.
ओके मम्मी,
आणि दीदी त्यांना हेअरबँड घेतलेले मस्त पन्नास पन्नास रुपयाचे, दोघींना सेम घेतलेले आहेत.
दोघांचे
त्यांच्या भावाच्या बर्थडेला घालणार. आणि आणि हे बघा, हे दीदीचे कपडे घेतलेले आहेत असे घरात ट्युशनला तिला वेअर करायला वापरायला.
दोनशे.
हा हे दोनशेला आहेत. आजू बाकीचे दाखव.
आणि हे गाईस, हे चिकूदा माझ्या
ही चिकूच्या बर्थडेला घालण्यासाठी
हा हे बर्थडेला घालणार आहे.
भावाच्या बर्थडेला घालायला.
हे सरप्राईज आहे तुम्हाला, तेव्हा तुम्ही बघा. आता काय खोलून नाही दाखवणार आहे कपडे, खोलून नको दाखव, खाली असं दाखव. चिकू पकड ना असं.
हे मस्त <laughs> कुंडी भेटलेली आहे. कितीला असं कमेंटमध्ये नक्की सांगा. फक्त भेटलेली पन्नास रुपयाला. आणि
हे पण
हे बी आणलेलं आहे मी, काय मुलींचं मेकअपचं वगैरे सामान वगैरे ठेवायला इकडे तिकडे पडत राहतं. ह्यो बी फक्त पन्नास रुपयाला आहे. परवडला की नाही नक्की सांगा. आणि कलर बी कसा आहे तो बी सांगा. आणि ह्यो टावेल घेतलेला आहे त्यांना मी अंग पुसायला शंभर रुपयाचा. आणि थांबा दिदी पॅन्ट ना. आणि हे शुभमचे कपडे आहेत, तो वेअर करून तो बघा तुम्ही, तुला दाखवणार. आणि ही मस्त मला पॅन्ट घेतलेली आहे मी, जेव्हा व्हिडिओ काढला तेव्हा बी तुम्हाला दिसणार. ही फक्त दोनशे रुपयाला. जास्त माहिती मला असं वाटते पॅन्टच आहे. <laughs> आणि एक पॅन्ट घेतलेली आहे मी मस्त मला, ही बी दोनशेलाच आहे.
मला पाणी दे.
माऊ
अजून काय घेतलं तिथे आपण? हा अजून
साडी.
गाडी घेतली
हा साडी कुठे गेले? हा तर साडी घेतलेली आहे. माझी कोणी तर आमच्या घरी येणार आहे, तर आता मी काही सांगत नाही, तर त्यांना ही साडी दाखवल्यावर बघूया त्यांचे रिॲक्शन काय असतात. तो मी कॅमेरा ऑन करणार. तर आता तुम्हाला ही सरप्राईज आहे है ना. आणि हां एवढं असं काही घेतलंय आम्ही मार्केटात.
आणि भाजीपाला.
आणि हा भाजीपाला
भाजीपाला.
भाजीपाला.
आणलेला आहे, भाजीपाला आणलेला आहे. भाजीपाला आता सगळे खातात. तर असं अशी आमची शुभमच्या बड्डेची शॉपिंग झालेली आहे.
मार्केटमध्ये लय गर्दी होती.
आणि
भरपूर. ओ माझ्या कानातले. हा हे बघा, मी शंभर रुपयाचे मस्त कानातले घेतलेले आहेत आणि छान आहेत, मला आवडले.
हम्म, कानातले घेतले शंभर रुपयाचे.
आणि एवढंच असं शॉपिंग केलंय.
अरे उठ ना. एक एक ना.
तर आम्ही ही शॉपिंग करायला सहा वाजता ना,
हा, सहा वाजता गेलेलो, लय
वन आणि टू.
सहा वाजता गेलेलो, आता वाजता आहे दहा, साडे दहा हा ना,
गर्दी.
दोन दोन दोन.
साडे दहा. एवढी भयंकर गर्दी आहे, एवढं सामान घ्यायला आम्हाला एवढा वेळ लागलेला आहे.
तीन, दोन आणि तीन.
तर विचार करा, दिवाळी अजून दिवाळीचा एक आठवडा बाकी आहे, तर किती अजून चिकूला शूज घ्यायचे आहेत आणि रिद्धीला बी चप्पल घ्यायची आहे, सिद्धीला रिद्धीला.
किती शूज बाकी आहे.
अजून दिवाळीची तर आम्ही काही शॉपिंग केली नाही, मला बी काही नवीन कपडे वगैरे घेतले नाही ना यांना घेतलेले आहेत.
हे तर माझी.
फक्त यांना एवढे कपडे आणलेले आहेत, तर एवढ्यातच एवढा टाइम झालेला आहे. तर असं काय होतं मार्केटात आणि भरपूर महाग आहे.
अरे बघ.
शक्यतो दुकानात ना घेता रोडावरतीच कपडे घ्या, खूप छान भेटतात क्वालिटीचे. आपले मुलं तर काय थोडे दिवस घालतात आणि मग नंतर आपण नवीन घेतले तर ते कपडे तसेच पडतात. तर असं काय होतं हा ना हो?
हम्म.
तर असे स्वस्तच कपडे घ्या, जसं मुलांना टोचणार बी नसतात आणि रोज वेअर करायला बी छान असतात. ट्युशनला किंवा कुठं बाहेर मार्केटात वगैरे जातो आम्ही, म्हणून आम्ही स्वस्त असेच कपडे घेतो मुलांना.
स्वस्त.
हा स्वस्त टी शर्ट वगैरे, कारण की माझ्या मुलींना एक टाइम आम्ही दोन हजारचा ड्रेस ना दोन एकीला दोन हजारचा आणि एकीला बावीसशेचा होता ना दीक्षाचा.
हम्म.
तर एवढे मागायचे कपडे घेतलेले आम्ही त्यांना आणि एवढे नाटकं त्यांचे, टोचतंय टोचतंय भर. आम्ही स्टेशनला ना त्यांचे कपडे काढलेले, स्टेशन वरती आम्ही ते कपडे काढलेले.
हा, स्टेशनला त्यांनी जास्त बघा.
एवढे ट्रेन मध्ये रडत होते. लग्नाला चाललेलो आम्ही, तर कपडे टोचताय टोचतायत. तर तसं आम्ही कानाला हात लावून घेतलेला, तसे कपडे यांना घ्यायचेच नाही. मस्त सर्व कुर्ता होता ना, एकदम छान होता, पुरा भरीव होता.
हा.
इथं डायमंड इथं वगैरे एकदम भरीव होता आणि एकदम छान दिसत होता. गुलाबी कलर होता त्यांना. पण मग त्यांनी काय तो वेअर केलाच नाही. तसंच मग मी माझ्या भावाच्या मुलाला दिला आणि एकीचे तर पडलेले आहेत.
आणि मग
अं, मुलीला, सॉरी, मुलीला दिलेला आहे, भावाच्या मुलीला. आणि अं, अं, तसं काय दुसरीनं तर वेअर केलेलंच नाही, काही की अजून तर छोटे आहेत, तर मोठीचे कपडे काय होत नाही, लहानीचे होतात त्यांना. तर असं काय आमचा ब्लॉग होता, आवडला.
यांचा गेम, याचा गेम दाखव.
हा, आता यांचा गेम चालू झालेला आहे.
तेव्हा दाखव यांचा गेम.
भरपूर कसा तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉनला क्लिक
दाखव ना.
एक मिनिट,
करा जो कोणी नवीन असाल तर.
किती कपडे घालून येते मी.
हो का? तर जो कोणी नवीन असाल तर. आणि एक तुम्हाला एक म- एकदम मस्त मजा सांगते. शुभमला आम्ही पॅन्ट <laughs> शुभमला आम्ही ना पॅन्ट अशी कमरेला लावत होतो, इथे अशी कमरे, हा, त्याने ना फक्त असं थोडस असं टी शर्ट वरती केलेला आणि आम्ही कमरेला लावत होतो.
आणि कपडे घेऊन येतो. टी शर्ट वरती केला. एक लहान मुलगा.
एक लहान मुलगा आला आणि पट्ट कशी असं ते
वांग्या खायला या.
तर तो मुलगा ना त्याच्या पोटाला अशी चपकशी चापट मारून ना पळाला. आम्ही एवढं हसतोय मार्केटात, प्रमाणाच्या बाहेर हसतोय. अशी काही आमच्या संग कॉमेडी झाली तर आम्ही पुरं मार्केट हसत हसत गेलेलो आहे. शुभमला तर एवढं अजीबसं वाटत होतं, एकदम छान. चला, होत असतं असं काही किस्सा. चला, बाय बाय. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. Bye bye.
Share करा, कमेंट करा, जरूर सांगा कसा आवडला व्हिडिओ.
चलो, बाय.
टाटा.